काल दहा वाजून एकेचाळीस मिनिटांनी एक घरपुडीचा गुन्हा दाखल होता सदर गुन्ह्यामध्ये शाहपुरी पोलीस टीम आणि प्रभारी अधिकाऱ्यांनी या शोध घेतला असता त्याच्यामध्ये एक संशयित यातील जो काही गेलेला मुद्देमाल आहे त्याची रिकव्हरी करण्यामध्ये यश मिळालं सदरची कारवाई ही सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि मॅडमच्या मार्गदर्शनाखाली शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या डीबी टीमने यशस्वी पार पडलेली आहे आपल्या माध्यमातून आज शाहूपुरी पोस्टने जी कामगिरी केलेली आहे त्याबद्दल सगळ्यांचं मी अभिनंदन करतो याच्यामध्ये शाहूपुरीचे पी आय सावंतरे आणि त्यांची विभागीय पोलीस अधिकारी श्री राजीव नवले आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे सर्व अधिकारी आणि डी बी टीम यांनी असा एक गुन्हा याच्या या ठिकाणी उकल केलेला आहे याच्यामध्ये जे दुकानदार होते त्यांचा भरपूर विश्वास होता या आरतीवर आणि त्या विश्वासात त्यांनी गैरफायदा घेऊन त्यांच्या घरीच त्यांनी चोरी केलेली आहे आणि हा सगळा जो मधुमाल आहे तो मुद्देमाल त्यांनी गायब केला होता परंतु आपण जसं बघताय की या गुन्ह्यामध्ये शंभर टक्के रिकव्हरी झालेली आहे कॅश जे गेलेली होती ती कॅश पूर्ण आलेली आहे सगळे दागिने जे गेले होते तिकडे आलेले आहे आणि एक चांगला डिटेक्शन या ठिकाणी झालेलं आहे अपेक्षा करतो की यापुढे देखील शाहूपुरीची जी, जी टीम आहे ती अशीच कामगिरी कायम ठेवणार आहे धन्यवाद किती याच्यामध्ये एकूण जो अमाऊंट आहे मी त्याचा ब्रेकअप आपल्याला सांगतो हो लाख टोटल याच्यामध्ये आठ लाख ऐंशी हजार सातशे पन्नास रुपयाचा टोटल याचा मुद्देमालची किंमत आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे शहाण्णव हजार रुपयाची रोख रक्कम आहे याच्यामध्ये जे चवीचा चोरी झालेली होती ते देखील याच्यामध्ये प्राप्त झालेलं आहे किती जण ताब्यात घेतली याच्यामध्ये एक हजार रुपये आहे तो ताब्यात आहे आणि त्याला अटक करण्यात आलेला आहे आणि आज माननीय न्यायालयाच्या समोर त्याला हजर करून त्याची पुढची जी पोलीस कस्टडी आहे ती आम्ही घेणार आहोत चालेल धन्यवाद Thank you.